माधुरी हत्तीण नांदणी मठास परत करण्याची आमदार खाडे यांची केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांच्याकडे मागणी. श्री जिनसेन भट्टारक मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र येथून वंतरा, जामनगर, गुजरात येथे नेलेली माधुरी हत्तीण परत करण्याबाबत केंद्रीय स्तरावरून योग्य ती कार्यवाही करावी, अशा आशयाचे निवेदन मिरजचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केंद्रीय वन व हवामान बदल मंत्री नामदार भूपेंद्रजी यादव यांची नवी दिल्ली येथे भेट घेऊन सादर केले. नामदार भूपेंद्रजी यादव यांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद देऊन सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिल्याचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले. निवेदनात म्हटले आहे की, श्री जिनसेन भट्टारक मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र येथील मठातील माधुरी हत्तीण वंतरा, जामनगर, गुजरात येथे नेली असल्याने सर्व जैन समाजाची मने दुखावली आहेत. जैन समाजाची 700 वर्षाची धार्मिक विधीकरिता हत्ती पाळण्याची परंपरा असून सदरील परंपरा ही खंडित झाली असल्याने जैन समाजामध्ये नाराजीचे वातावरण पसरले आहे. तर या समाजाच्या भावना लक्षात घेऊन वंतरा, जामनगर, गुजरात येथे नेलेली माधुरी हत्तीण ही परत श्री जिनसेन भट्टारक मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र यांना परत देण्यासाठी केंद्रीय स्तरावरून योग्य ती कार्यवाही करण्यात यावी.